हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या पंचवीस जानेवारी वार आहे गुरुवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे पौष पौर्णिमा. तर ही पौर्णिमा जी आहे तर हिला शाकंभरी पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं आणि या दिवशी गुरुपुष्यामृत योग सुद्धा आलेला आहे. तर असा हा एक छानसा योग तयार झालेला आहे. तसेच उद्या गुरुपुष्यामृत योग आणि पौर्णिमा जी आहे तर ती नवीन वर्षातली पहिलीच पौर्णिमा आणि पहिलाच गुरुपुष्यामृत योग आहे आणि त्यामुळे या दिवसाला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. तर या दिवशी आपल्याला माता लक्ष्मी सोबतच भगवान श्री हरिविष्णूंची सुद्धा सेवा उपासना करायची आहे. तर पहा, ही पौर्णिमा या वर्षातली पहिलीच पौर्णिमा आहे आणि त्याबरोबरच शाकंभरी पौर्णिमा ही सुद्धा वर्षातनं फक्त एकदाच येत असते. त्यामुळे या पौर्णिमेच्या पूजेसोबतच आपल्याला भगवान श्री हरिविष्णूंची सुद्धा पूजा करायची आहे. तर हा जो दिवस आहे तर तो अतिशय पवित्र आणि शुभ असा मानला जातो. गुरुपुष्यामृताच्या योगावरती अनेक नवीन गोष्टींची सुरुवात ही केली जाते. काही गोष्टींमध्ये जसं की घर खरेदी असेल, गाडी खरेदी असेल किंवा महत्त्वाचं काम असेल, बिझनेस सुरू करायचा असेल, सोनं चांदी खरेदी करायची असेल तर या गोष्टींची खरेदी उद्याच्या दिवशी करणं हे अतिशय शुभ मानलं जातं. आणि ज्या वेळेला आपण आपल्या घरामध्ये सोनं चांदीची खरेदी करतो तर त्यावेळेला या शुभ योगावरती खरेदी केलेल्या गोष्टींची आपल्याला मोडायची गरज पडत नाही. त्यामुळे एखादी वस्तू तरी तुम्हाला उद्याच्या दिवशी नक्कीच खरेदी करायची आहे. त्यामुळे ती आपल्यासोबत आयुष्यभर ही टिकून राहते. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी आपल्याला जर काही इतर गोष्टी घ्यायच्या असतील, महत्त्वाच्या गोष्टी घ्यायच्या असतील, जसं की धार्मिक पुस्तकं किंवा ग्रंथ असतील, देवी देवतांच्या मूर्ती असतील किंवा अशा ज्या काही गोष्टी असेल, त्याचबरोबर तुमचं देवघर जर तुम्हाला नवीन घ्यायचं असेल तर या सुद्धा गोष्टींची तुम्ही उद्याच्या दिवशी खरेदी करू शकता आणि आपल्या घरामध्ये त्याची स्थापना सुद्धा करू शकता. आणि त्यासोबतच आपल्याला उद्याच्या दिवशी काही उपाय सुद्धा करायचे आहेत. बरेचसे उपाय तुमच्यासोबत मी आधीच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहेत. तुम्ही जर ते व्हिडिओ पाहिले नसतील तर नक्की आपल्या चॅनलला व्हिजिट करून ते व्हिडिओज बघा, जेणेकरून त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय महत्त्वाचा उपाय शेअर करणार आहे. उद्याच्या दिवशी आपल्याला आपल्या अशा ठिकाणी एक आपल्या घरामध्ये स्वस्तिक काढायचा आहे आणि एक दिवा लावायचा आहे. तर हा जर उपाय आपण उद्याच्या दिवशी केला तर आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी ही नष्ट होईल आणि आपल्या घराची, मुलांची आणि आपल्या पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. तर बघा, उद्याचा दिवस जो आहे तर तो माता लक्ष्मीचा दिवस असतो, भगवान श्री हरिविष्णूंचा दिवस असतो आणि त्यामुळे आपण जर या दिवशी उपाय केले तर ते सदैव आपल्यावरती प्रसन्न राहतात आणि त्यांची कृपादृष्टी सुद्धा आपल्या घरामध्ये कायम राहते आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता पडत नाही.
तर पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये भ्रमण करत असते आणि त्यामुळे तिची सेवा आणि उपाय करणाऱ्यांवरती ती धनधान्य, समृद्धी आणि ऐश्वर हे प्रदान करत असते. आणि स्वस्तिक हे चिन्ह जे आहे तर ते आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय शुभ चिन्ह मानलं जातं. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात आपण जेव्हा करत असतो तर तेव्हा स्वस्तिक हे काढूनच करत असतो आणि त्यानंतरच या शुभ कार्याला सुरुवात होत असते. त्यामुळे स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं आणि ज्या घरामध्ये स्वस्तिक असतं तर तिथली नकारात्मकता जी आहे तर ती पूर्णपणे नष्ट होत असते आणि त्या घरामध्ये सकारात्मक लहरींचा प्रवाह हा वाढत असतो. तर त्यामुळे आपल्याला सर्वप्रथम उद्या स्वस्तिक जे काढायचं आहे तर ते आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्याच्या बाजूचे जे जे लाईन्स आहेत म्हणजे साईडच्या ज्या लाईन्स आहेत आणि त्यातले जे चार डॉट्स आहेत तर ते सुद्धा आपल्याला नक्की काढायचे आहेत. आता हे स्वस्तिक आपल्याला कशाने काढायचं आहे तर हळद आणि कुंकू आपल्याला मिक्स करायचं आहे आणि त्याचं स्वस्तिक आपल्याला काढायचं आहे. त्यामध्ये तुम्ही थोडंसं गुलाबजल आणि थोडंसं गोमूत्र सुद्धा मिक्स करू शकता किंवा तुम्ही ते स्किप केलं तरीही चालेल. त्याचबरोबर तुम्ही हळद कुंकू मिक्स करून किंवा फक्त हळदीने जरी स्वस्तिक काढलं तरी सुद्धा चालेल. तर असं एक स्वस्तिक आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती काढायचं आहे. त्यानंतर आपल्याला शुभ लाभ सुद्धा आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावरती लिहायचा आहे. मग तुम्ही हळदीने लिहा किंवा तुम्ही हळद कुंकू मिक्स करून लिहिलं तरीही चालेल. त्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह हा वाढत जातो आणि माता लक्ष्मीचे आशीर्वाद सुद्धा आपल्याला प्राप्त होत असतात. स्वस्तिक काढताना आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे म्हणजे आपलं जे बोट आहे तर ते आपल्याला टाईट ठेवायचं आहे, म्हणजे नेहमी आपल्याला ते सरळ ठेवायचं आहे. स्वस्तिक काढताना आपल्याला उजव्या हातानेच काढायचं आहे. करंगळीच्या शेजारचं जे बोट असतं तर त्या बोटाने आपल्याला स्वस्तिक काढायचं असतं. कधीही वाकडं तिकडं बोट ठेवून किंवा बोट हलवत आपल्याला स्वस्तिक काढायचं नाहीये. स्ट्रेट आपल्याला आपलं बोट पकडायचं आहे आणि असं आपल्याला छान एक स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर दुसरं स्वस्तिक जे आहे तर ते आपल्याला आपल्या देवघरामध्ये काढायचं आहे. आता देवघराच्या मागच्या साईडला तुम्ही स्वस्तिक काढू शकता किंवा देवघराच्या बाजूला किंवा बाहेर जिथे थोडीशी जागा आहे तिथे हे स्वस्तिक काढलं तरी सुद्धा चालेल. त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारे जे काही पितृदोष आहेत तर ते दूर होतील आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव हा सुद्धा वाढेल. त्यासोबतच माता लक्ष्मी सुद्धा आपल्याला प्रसन्न होईल, कारण स्वस्तिक हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. त्यामुळे आपल्याला हळदीने स्वस्तिक आपल्या या देवघरामध्ये काढायचं आहे. तिसरं स्वस्तिक जे आहे तर जी आपल्याला आपल्या किचनमध्ये काढायचं आहे. जिथे आपला गॅस असतो तर त्या गॅसच्या मागच्या बाजूला आपल्याला हे स्वस्तिक काढायचं आहे आणि गॅस गॅसवरती सुद्धा तुम्ही काढू शकत असाल तर तिथे सुद्धा तुम्ही काढू शकता. स्वयंपाकघरामध्ये आपल्याला जर आपण हे स्वस्तिक उद्याच्या दिवशी काढलं तर आपल्या घरामध्ये माता अन्नपूर्णेचा वास हा कायम टिकून राहतो आणि आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता सुद्धा भासत नाही. त्यामुळे आपलं अन्न सुद्धा वाया जात नाही.
तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे स्वस्तिक काढायचं आहे आणि स्वस्तिक काढल्यानंतर त्या स्वस्तिकाला आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे आणि आपल्याला अक्षदा सुद्धा थोड्या अर्पण करायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला नमस्कार करायचा आहे. आपल्याला मनोभावे प्रार्थना करायची आहे, अन्नपूर्णा मातेचं आपल्याला स्मरण करायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे की सदैव माझ्या घरामध्ये तुझा वास असू दे आणि माझ्या घरामध्ये धनधान्य संपत्ती ही कायम टिकून राहू देत, असं आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे. यानंतर पाचवं स्वस्तिक जे आहे तर ते आपल्याला संध्याकाळी काढायचं आहे. आता संध्याकाळी कुठे काढायचं आहे तर तुळशीजवळ आपल्याला एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर दिवा लावताना आपल्याला काय करायचं आहे, दिवा लावून झाल्यानंतर आपल्याला हे स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर आपल्याला कुंकवाने काढलं तरी सुद्धा चालेल किंवा फक्त हळदीने काढलं तरी सुद्धा चालेल. तर तुळशीच्या खोडाजवळ म्हणजे तुळशीच्या वृंदावनाजवळ आपल्याला एक दिवा लावायचा आहे. साक्षात माता लक्ष्मी त्यामुळे आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्या घरातल्या सर्व पैशाच्या आणि आर्थिक समस्या या सुद्धा दूर होतात आणि आपल्या घराची, मुलांची आणि आपल्या पतीची सुद्धा अगदी भरभरून प्रगती होते. तर अशा पद्धतीने आपल्याला हे स्वस्तिक काढायचं आहे आणि यानंतर पुढचं स्वस्तिक जे आहे तर ते आपल्या देवघरामध्ये आपल्याला काढायचं आहे आणि देवघरामध्ये आपल्याला सकाळी एक स्वस्तिक काढायचं आहे, देवघराच्या मागच्या साईडला आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर तुम्हाला दुसरं स्वस्तिक जे आहे तर त्यासाठी तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. आता तुम्ही तामण घेतलं तरी सुद्धा चालेल किंवा तुम्ही स्टीलची प्लेट घेतली तरी सुद्धा चालेल, फक्त प्लास्टिकचं भांडं आपल्याला या ठिकाणी वापरायचं नाहीये. त्यानंतर हे स्वस्तिक काढायचं आहे, त्या स्वस्तिकावरती आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे आणि एक दिवा आपल्याला तुपाचा प्रज्वलित करायचा आहे. आपल्या देवघरामध्ये आपण जो दिवा लावतो तर तो देव तो दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये तुम्ही जे नेहमी तेल वापरता तर त्या तेलाच्या ठिकाणी आपल्याला तूप वापरायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा दिवा तुपाचा प्रज्वलित करायचा आहे आणि त्या स्वस्तिक तुम्हाला स्वस्तिकावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. पौर्णिमेच्या दिवशी आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो, आपल्या घरामध्ये सत्यनारायण करत असतो, त्यामुळे आपल्याला स्वस्तिक काढून त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. तर पहा, पौर्णिमेच्या दिवशी आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो आणि आपल्या घरामध्ये आपण सत्यनारायण सुद्धा करत असतो, त्यामुळे आपल्याला जर आपण हे उपाय केले तर माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णूंचा आशीर्वाद हे आपल्याला प्राप्त होईल आणि ते आपल्यावरती प्रसन्न सुद्धा होतील. तर बघा, ज्या वेळेला संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते म्हणजे दिवे लागण्याची वेळ असते तर त्यावेळेला हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. बाकीचे जे स्वस्तिक तुम्हाला मी सांगितलेले आहेत तर ते तुम्हाला फक्त सकाळी काढायचे आहेत आणि जे जे स्वस्तिक तुम्हाला संध्याकाळी काढायचे आहेत तर ते तुम्हाला त्याप्रमाणे संध्याकाळी काढायचे आहेत. म्हणजे तुळशीजवळचे जे स्वस्तिक आहे तर ते तुम्हाला संध्याकाळी काढायचं आहे आणि देवघरामध्ये जे स्वस्तिक आहे जे आपण दिव्याखाली काढून ठेवणार आहोत तर ते सुद्धा आपल्याला संध्याकाळच्या वेळेमध्येच काढायचं आहे.
जर आपण पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरामध्ये अशा पद्धतीने स्वस्तिक काढलं तर आपल्या घरामध्ये त्याचे शुभ परिणाम हे दिसून येतील आणि सर्व दोष, अडचणी आणि दारिद्र्य हे सुद्धा संपूर्णपणे नष्ट होईल आणि आपल्या घराची, आपल्या पतीची आणि आपल्या मुलांची अगदी भरभरून प्रगती होईल आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि ऐश्वर सुद्धा कायम टिकून राहील. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.